पप्पा बोल अहो शेजारची प्रेमीला म्हणत होती काय म्हणत होती प्रेमलीला ती म्हणत होती की सोनूच पप्पाचा खूपच छान स्वभाव आहे बरोबर आणि त्यांना कधीच राग येत नाही ते मला कधीच त्यांना दिसले नाही बरोबर बोलली प्रेमलीला बरोबर बोलली ना सगळ्याला चांगला नवरा देतो पण ती ओळखण्याची पारख आहे ना ती शेजारणीलाच राहती अहो तिला काय माहिती तुम्हाला राग येत नाही म्हणून अगं मला राग नाही येत अहो येतो शैलेश पप्पा तुम्हाला राग आता तुला कसं सांगू ग मी मला राग नाही येत बरं अहो शैलेश पप्पा येतो तुम्हाला राग नाही येत म्हणलं ना येतो नाही येत म्हणलं ना येतो या पाय मला राग नाही येत बर का तुम्हाला राग येतो या पाय मी मारीन बर का मला राग येत नाही अहो राग येतो नाही येत म्हणलं ना येतो तुम्हाला राग नाही येत म्हणलं ना राग मला नाही येतो नाग येत म्हणलं म्हणलं ना मला राग येत नाही நய நயத்து மூ